दिघावे-मंलाजन रस्त्यावर पाण्याचा कहर, प्रशासन कधी देणार लक्ष? साक्री तालुक्यातील दिघावे ते मलांजन या महत्त्वाच्या रस्त्यावर दररोज प्रवाशांना, विशेषतः शाळकरी मुलांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. लाटीपाडा धरणाच्या उजव्या कालव्याला चारी नंबर 9 मधून काही स्वार्थी शेतकरी जाणूनबुजून छिद्रे पाडून आणि बांध फोडून पाणी आपल्या शेतात वळवत आहेत. यामुळे हे पाणी थेट रस्त्यावर येते आणि मोठ्या प्रमाणात साचते. या पाण्यामुळे संपूर्ण रस्ता धोकादायक बनला असून ग्रामस्थांना आणि महिलांना बाजारपेठ किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. लहान मुलांना तर गुडघाभर पाण्यातून वाट काढत शाळेत जावे लागते. अनेक वेळा घसरून पडल्याने मुले जखमी झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत.
या गंभीर समस्येकडे शासनाचे आणि प्रशासनाचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. एखादा मोठा अपघात घडल्यावरच प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. या समस्येवर तातडीने उपाययोजना न केल्यास भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.